बंजारा समाजाला हैदराबाद स्टेट गॅझेट एकोणीसशे वीस अनुसार अनुसूचित जमाती प्रवर्गाचं आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी सकल बंजारा समाजाच्या वतीनं आज जालना शहरामध्ये विराट महामोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्र शासनानं मराठा आरक्षणाबाबत नुकताच हैदराबाद स्टेट गॅझेटचा आधार घेऊन जी आर काढलेला आहे. या पार्श्वभूमीवर बंजारा समाज हा हैदराबाद स्टेट गॅझेट अनुसार अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये मोडत असताना भाषावार प्रांत रचनेनंतर महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाचा विमुक्ती जाती प्रवर्गामध्ये समावेश करण्यात आला. तसेच आंध्र प्रदेश, तेलंगणा प्रमाणे अनुसूचित जमाती प्रवर्गामधील आरक्षणाचा लाभ त्यांना देण्यात यावा या मागणीसाठी आज मस्तगड येथून या मोर्चाला सुरुवात झाली आहे. पुढे गांधी चमन, शनी मंदिर, नूतन वसाहत मार्गे अंबड चौफुलीवर या मोर्चाचं विराट सभेमध्ये रूपांतर झालं. मोर्चामध्ये जिल्ह्यातील लाखो महिला, तरुण आणि वृद्ध समाज बांधव पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी झाले आहेत. मोर्चामध्ये बंजारा समाजामधील राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांच्यासह महापुरुषांच्या प्रतिमा, तांड्यातील प्रतिकृती, बंजारा संस्कृतीचं दर्शन घडवणारं भजनी मंडळ यासह वाद्यवृंद आणि पारंपरिक वेशभूषेमध्ये महिला आणि समाज बांधव मागण्यांची फलकं घेऊन सहभागी झाले.
दादा, मला सांगा, काय मोर्चा आहे, तुमच्या मागण्या काय आहेत आणि आपण हे किती लोक आज या मोर्चामध्ये सहभागी आहात?
या मोर्चामध्ये कमीत कमी पन्नास हजाराच्या वरती नागरिक जमा झालेले आहे बंजारा समाजाचे. आणि हैदराबाद गॅजेट प्रमाणे आम्ही एस टी आरक्षण मध्ये येतो आणि जे दोन सप्टेंबरचा मराठासाठी जी आर काढला शासनाने, तो जी आर एका जातीसाठी न काढता ते सर्व जातीसाठी तो लागू करावा. ज्या ज्या जातीच्या नोंदी आहे हैदराबाद गॅजेटमध्ये त्याप्रमाणे सर्वांना एस टी आरक्षण देण्यात यावं, एवढी विनंती करण्यासाठी शासनाला हा मोर्चा काढलेला आहे.
कुठून कुठपर्यंत काढला? सुरुवात कुठून केली?
सुरुवात मम्मादेवी पासून सुरुवात केली आणि अंबड चौफुलीला समारोप होणार आहे मोर्चा. रतन कुमार नाईक.
गॅजेट, हैदराबाद गॅजेट प्रमाणे आम्हाला जे मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे तसंच आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे. कारण आमची जाती, बोली, भाषा, पेहराव, खानपान हे सगळं एक आहे, पण वेगवेगळ्या राज्यामध्ये त्यांना वेगवेगळं आरक्षण, मग असा भेदभाव का? आणि हा भेदभाव मिटला पाहिजे. आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला कोणाच्या समाजापासून हिसकावून घ्यायचं नाही, आम्हाला हक्काचं पाहिजे. आणि ही हक्काची मागणी करण्यासाठी आम्ही पूर्ण बंजारा बांधव जालना जिल्ह्यामधून कमीत कमी दहा ते पंधरा हजार तिथं पण थांबले, लाखोच्या. आणि इथून पुढे आमची आवाज इथंच नाही थांबणार, तर आम्ही मुंबईला पण, आम्ही दिल्लीला पण आमची आवाज पोहोचवणार आहोत. हे आणि हो आहे.
कुठून मोर्चा काढला?
मुंबादेवीपासून आम्ही मोर्चा काढलेला आहे हा. हा आणि हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, नव्हे नव्हे तर बंजाराच्या झोपडी झोपडी पासून खोपडी खोपडीपर्यंत हे आरक्षणासाठी मागणी, बुजुर्गों का होश और जवानों का जोश हे बंजारा समाजामध्ये दिसून येते आणि हे दिसलंच पाहिजे आणि आमचं हे हक्काचं आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन असंच चालू राहणार. अंबिका गोकुळ जाधव.